काँग्रेससोबत युती केल्यावर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना ठाकरेकडे विश्वास उडाल्याचा आरोप Chandrashekhar Bawankule यांनी केला आहे. बावनकुळे म्हणाले, Uddhav Thackeray यांनी काँग्रेससोबत युती केली, यामुळे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा असंतोष आहे आणि अनेक कार्यकर्ते त्यांना सोडून जात आहेत. ते म्हणाले, ठाकरे यांच्या निर्णयामुळे शिवसेनेच्या आधारभूत असलेल्या कार्यकर्त्यांमध्ये निराशा पसरली आहे. आगामी काळात शिवसेनेला मोठे आव्हानाला तोंड द्यावे लागणार आहे.
माननीय उद्धवजींनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजींच्या हिंदुत्वाचा विचार हा सोडून दिल्यामुळं आणि काँग्रेससारख्या अविचारी पक्षाशी युती केल्यामुळं माननीय उद्धवजींना अनेक कार्यकर्ते सोडून चालले आहे. खरं तर उद्धवजींनी आपल्या मूळ भूमिकेशी कॉम्प्रोमाइज करायला नको होती, ती झाली आहे. आणि म्हणून खालचा कार्यकर्ता हा हिंदुत्ववादी कार्यकर्ता आहे, तो हिंदुत्ववादी विचाराचा आहे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा आहे आणि त्यामुळे तो कार्यकर्ता आता उद्धवजीसोबत राहायला तयार नाही.